मी प्रणिता नागेश मठपती, सातवी ब ची विद्यार्थिनी, श्यामची आई या कथामालेतील आठवी कथा सांगणार आहे, जिचे नाव आहे क्षमेविषयी प्रार्थना. आमच्या घरी अशी पद्धत होती की रोज दुपारच्या जेवणावेळी प्रत्येकाने एक तरी श्लोक म्हणायचा, नाहीतर वडील रागवत. ते आम्हाला सुंदर अर्थपूर्ण श्लोकही शिकवत. एकदा असंच गावात गंगूआप्पा यांच्याकडे काही समारंभ होता आणि वडील बाहेरगावी गेल्यानं त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला नाईलाजानं जावं लागलं. जेवणाचा बेत उत्तम होता. जेवणावर रंगत आली होती. श्लोकांची मैफल चालली होती. साऱ्यांनी श्लोक म्हटला. मी मात्र इतरांनी आग्रह करूनही श्लोक म्हटला नाही. घरी येताच आईने विचारलं, काय होते रे जेवायला, भाज्या कसल्या केल्या होत्या, श्लोक म्हटलास की नाही? मी हो म्हणून खोटंच सांगितलं. आई खमकी होती. तिने विचारलं, कोणता म्हटलास? आता काय उत्तर देणार? एक खोटं पाऊल टाकलं की ते सावरण्यासाठी दुसरं खोटं पाऊल टाकावंच लागतं. मी दडपून सांगितलं, नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, कारण हा श्लोक वडिलांचा आवडता होता. तेवढ्यात शेजारची मुलं चहाड्या करायला आली. त्यांनी मी श्लोक म्हटला नसल्याचं आईला सांगितलं. तेव्हा मात्र आई संतापली. श्याम, तू श्लोक म्हटला नाहीस ही एक चूक व खोटं बोललास ही दुसरी चूक. जा, आधी देवाच्या पाया पड व पुन्हा असं करणार नाही असं म्हण. पण मी जागचा हललो नाही. वाटलं आई वडिलांना सांगणार नाही, पण आईनं सारं काही त्यांना सांगितलं. तेव्हा मात्र ते भयंकर चिडले. तेव्हा मात्र ते भयंकर चिडले. त्यांनी मला भिंतीजवळ उभं केलं, ओरडले, खोटं का बोललास? शंभरदा तुला सांगितलं आहे की खोटं बोलू नये म्हणून. वडिलांचा राग व आवाज वाढत होता. ते पाहून मी रडत कापत म्हणालो, आता नाही पुन्हा खोटं बोलणार. त्यांनी मारू नये म्हणून आईजवळ गेलो. तिच्या पायावर डोके टेकून म्हणालो, आई, मी चुकलो, मला क्षमा कर. माझ्या रडण्यानं ती विरघळली. वडिलांनी मला जवळ बोलावलं, जवळ घेतलं, स्वतःबरोबर शेतावर नेलं. आई व वडील दोघेही मुळात कठोर नव्हते. कधी ते प्रेमानं थोपटत तर कधी कठोर शब्दांना धोपटत. दोन्ही मार्गांनी ते मला आकार देत होते. असो, कधीच खोटं बोलू नका. आई वडिलांचा राग याचं वाईट वाटू देऊ नका. धन्यवाद.